अणुशक्ती नगर येथे महाराष्ट्र नवनिर्माण महिला सेनेतर्फे आमदार अबू आझमी यांच्या विरोधात करण्यात आले निषेध आंदोलन. महाराष्ट्र नवनिर्माण सेना अणुशक्ती नगर विधानसभेमधील वार्ड क्रमांक 141च्या महिला सेनेने अमिताताई गोरेगावकर यांच्या मार्गदर्शनाखाली अबू आझमी यांचा जाहीर निषेध करत आंदोलन केले. आंदोलनावेळी अबू आझमी यांच्या विरोधात सेने पदाधिकाऱ्यांकडून अबू आझमीचं करायचं काय, खाली डोकं वर पाय अशा घोषणा देखील करण्यात आल्या.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा, सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचा. या हरामखोर अबू आझमीचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. या अबू आझमीचा हरामखोराचा करायचं काय? खाली डोकं वर पाय.
औरंगाच्या अवलादीचं करायचं काय? खाली डोकं वर पाय.
अरे चोर है भाई, चोर है.
अबू आझमी चोर है.
यावेळी विभाग अध्यक्ष अमिताताई गोरेगावकर, विभाग अध्यक्ष रवींद्र गवस, उपविभाग अध्यक्ष सचिन ससाने, स्थानिक अध्यक्ष संदीप बनसोडे, शाखा अध्यक्ष सविता शार्दूल, उपविभाग अध्यक्ष प्रांजल राणे, उपविभाग अध्यक्ष सतीशभाऊ वैद्य, महिला शाखा अध्यक्ष प्रेरणा नरळकर, लक्ष्मी सोळंकी, नमिता पवार, कविता पांचाळ, शीतल पवार, तसेच पुरुष शाखा अध्यक्ष संतोष पवार, मंगेश पडवळ, सतीश वैद्य व मनसेचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अणुशक्तीनगर विधानसभेमध्ये आज जाहीर निषेध म्हणून अशी छत्रपती संभाजी महाराजांबद्दल अबू आझमींनी जे शब्द वापरलेले आहेत आमदार निवासमध्ये किंवा आमदार प्रशासनामध्ये, त्यासाठी हे निषेध म्हणून आम्ही आंदोलन घेतलेलं आहे. अणुशक्तीनगर विधानसभेमध्ये आज सन्माननीय राजसाहेब ठाकरेंनी ह्या आंदोलनासाठी आम्हाला आदेश दिले होते घेण्यासाठी, त्या पद्धतीने आज आम्ही इथे आंदोलन घेतलेलं आहे. खूप तीव्र पद्धतीने आंदोलन घेतलेलं आहे आणि अबू आझमीचं करायचं काय, खाली डोकं वर पाय या पद्धतीने आम्ही हे आंदोलन घेतलेलं आहे. औरंगजेबबद्दल हा अबू आझमी जो म्हणतो की तो एक चांगला प्रशासकीय म्हणून हे होता, तर मग आमचे छत्रपती शिवाजी महाराज काय होते? या महाराष्ट्रात राहून तर जर तो आमच्या महाराजांची उपमा करू शकत नाही तर तो आमच्यासाठी काही नाही आहे. तो आमदार असू दे किंवा कोणी असू दे, प्रशासनामध्ये अगदी खासदार असू दे किंवा कुठलंही त्याला कॅबिनेट मंत्रीपद असू दे, मुख्यमंत्र्यांनी खरं म्हणाल तर त्याचा राजीनामाच नव्हे तर त्याला या महाराष्ट्रातून बाहेर काढलं पाहिजे. देवेंद्र फडणवीसांना आमची विनंती आहे की त्यांना महाराष्ट्रात सुद्धा राहायची लायकी नाही आहे त्या अबू आझमीची.
जो छत्रपती संभाजी महाराजांबद्दल वाईट शब्द वापरतो त्याला इथे राहण्याची काय लायकी आहे? किंवा तुम्ही त्याला आमदार म्हणून जे फक्त निलंबित केलेलं आहे पदावरून, तर तो कुठल्याही ह्याच्यात बसण्याचा लायकीचा नाही आहे तो माणूस जो आमच्या संभाजी महाराजांबद्दल बोलतो. माझी खरं म्हणाल तर मुख्यमंत्र्यांना एक विनंती आहे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून म्हणून की त्याला खरोखर निलंबित हे न करता त्याला या महाराष्ट्रात सुद्धा पुढच्या कुठल्याही राजकारणाच्या क्षेत्रामध्ये त्याला येऊ देऊ नये किंवा त्यांनी इथे आमच्या शिवाजी मानखुर्दमध्ये जो इलेक्शनला उभा राहतो ते सुद्धा राहू नये, त्याची ती लायकी नाही आहे उभं राहण्याची. आणि त्याच्यावरती गुन्हा दाखल करावा. सर्वप्रथम तो गुन्हा दाखल केला पाहिजे देशद्रोही म्हणून, कारण तो संभाजी महाराजांबद्दल बोलतोय, छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल बोलतोय आणि आमच्या पहिली गोष्ट म्हणजे मराठी भाषेबद्दल सुद्धा तो बोलतो, जो त्याला अधिकार नाही आहे. मराठी भाषेला नख लावायचा प्रयत्न केला तर आम्ही त्याच्या वाघासारखे नव्हे तर वाघिणी आहोत आम्ही या महाराष्ट्रामध्ये, त्या वाघिणीसारखे त्याला बोकरून काढू हे त्याला अजून माहीत नाही आहे. माझं हे म्हणणं आहे की छत्रपती शिवाजी महाराजांचा आमचा आदर आहे, संभाजी महाराज आमचे आदर आहेत, तोच आम्ही आदर बाळगून हा आज त्याच्याबद्दल निषेध आम्ही केलेला आहे. नाही त्याला कुठेही हकलू दे, पाकिस्तानला हकलू दे, नाहीतर अजूनही कुठेही ठेवू दे, त्याच्याशी आम्हाला काही घेणं देणं नाही, पण सरकारने याच्यावरती देशद्रोही म्हणून घोषित करणं गरजेचं आहे.
पावनभूमीमध्ये छत्रपती शिवाजी महाराज नगरमध्ये खरं तर अबू आझमीसारखा एक मुघली विचारांचा आमदार निवडून येतो हे आपल्या महाराष्ट्राचं दुर्दैव आहे आणि त्या आमदाराकडून औरंगजेबाचं उदात्तीकरण करण्यात येत आहे. याबद्दल महाराष्ट्र नवनिर्माण सेना संपूर्ण महाराष्ट्रात त्यांचा निषेध करत आहेत. तसेच अबू आझमीसारख्या मुघलाच्या अवलादीवर त्या देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा यासाठी आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने आज देवनार पोलीस स्टेशनला एक निवेदन दिलं आहे आणि त्याच निषेधार्थ आम्ही आज इथे आंदोलन केलं आहे. अबू आझमीवर गुन्हा दाखल झाला नाही तर आम्ही रस्त्यावर उतरून अजूनही याच्यापेक्षा तीव्र आंदोलन करू, रास्ता रोको करू. संपूर्ण अणुशक्ती नगर, आपल्या अणुशक्ती नगर छत्रपती शिवाजी महाराजांच्या ह्याच्यासाठी छत्रपती शिवाजीनगरमधले आमदारांच्या पूर्ण विधानसभेत आम्ही गोंधळ घालून त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यास भाग पाडू.
आज अबू आझमींच्या संदर्भामध्ये जो जाहीर निषेधाचा कार्यक्रम घेतलेला आहे महिला सेनेने, माझं एकच मागणं आहे, औरंग्याचे कौतुक करणाऱ्या व संभाजी महाराजांच्या विरोधात अपशब्द वापरणाऱ्या व्यक्तीवर दोन समाजामध्ये तेढ निर्माण करणाऱ्या व हिंदूंच्या भावना दुखावण्याच्या केस करून त्यांच्यावर गुन्हा नोंद करून घ्यावा, ही माझी सरकारकडे मागणी आहे. आणि याचा मी निषेध करतो की ज्यांनी औरंगजेबाबद्दल चांगलं वक्तव्य करून आणि संभाजी महाराजांच्याबद्दल व चुकीचं वक्तव्य करून आमच्या हिंदू मनाच्या भावना दुखावल्या, त्याबद्दल मी त्यांचा जाहीर निषेध करत आहे.
आज पूर्ण महाराष्ट्रातले जेवढे मराठी मुसलमान आहेत त्यांना एकच सांगणं आहे की प्रत्येकाने अबू आझमीला विरोध केला पाहिजे या विषयावर. आज संभाजी महाराज वगैरे यांचा काय महाराष्ट्रामध्ये योगदान आहे हे तुम्ही छावा पिक्चराच्या माध्यमातून तुम्ही बघितलेलं आहे आणि छावा पिक्चर बघितल्यानंतर पूर्ण इतिहास तुमच्या डोळ्यासमोर उभा राहतो. त्यामुळं ज्यांनी ज्यांनी असे वक्तव्य केले, जसं अबू आझमी साहेब आहेत, या त्याच्यानंतर राहुल सोलापूरकर आहेत आणि मधात मधात ती पिळवळ आहे मुंब्र्याची, जितेंद्र आव्हाड, हिरवी पिळवळ, जो पण यांच्या थोबाड लाल करण त्याला महाराष्ट्र नवनिर्माण सेना मानखुर्द शिवाजीनगर विधानसभेच्या वतीने 51,000 रुपयाचं पारितोषिक देण्यात येईल.